ग्रामस्थ यांच्या वतीनं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. या सर्व भाविकांना सूचना आहे, देव आपल्या कृपया गर्दी करू नये. देव कवळासतोय घाटावर सर्वांना देव दर्शन देणार आहे. कृपया देव कवळासायला द्या, कोणीही कृपया गर्दी करू नका. तुळसगावचं ग्रामदैवत नराचा नारायण माहेरवाशिणीचा देव म्हणून संबोधल्या जाणाऱ्या श्रीदेव जैतिराच्या कवळास उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. गेले 11 दिवस तुळस गावामध्ये भक्तिमय वातावरणात श्रीदेव जैतिराच्या उत्सवापासून आजचा हा अंतिम दिवस कवळास उत्सवाने आज या उत्सवाची सांगता होते. याचा आपण वर्षभर वाट पाहत असतो. असा श्रीदेव नराचा नारायण माणसाचा देव, ज्या उत्सवाची आपण वर्षभर वाट पाहत असतो तो उत्सव आज कवळा उत्सवाची त्यांची आज सांगता होते. सर्वांनी दुकानदारांना सूचना आहे, ज्यांनी ज्यांनी आपली दुकानं देव घरी जाण्याच्या मार्गावर टाकलेली आहेत त्या सर्व दुकानदारांनी आपली दुकानं बाजूला घ्यायची आहे. देव कवळासतोय सर्व भाविकांना दर्शन देणार आहे. त्यानंतर या ठिकाणी देव आपल्या घरी जाणार आहे. या उत्सवाची आपण वर्षभर वाट पाहत असतो. सर्वांच्या नवसाला पावणारा, हातीला धावणारा, माहेरवाशिणीचा देव म्हणून संबोधला जातो.
तेच तुळसगावचं जैतीर देवस्थान, या जैतीर देवस्थानाचा गेले 11 दिवस भक्तिमय वातावरणात आपण हा उत्सव पार पडला. सर्व चाकरमानी मंडळी पुणे, मुंबई, सांगली, सातारा, कोल्हापूर, त्याचप्रमाणे इतर गोवा राज्य, कर्नाटक राज्यातून आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. सर्व स्वयंसेवक आपल्याला सूचना आहे, आम्ही आपल्याला वारंवार सूचना करतोय, सर्व दुकानदारांना सूचना करतोय, त्या त्या ठिकाणी आपण देव घरी जाण्याच्या मार्गावर दुकानं आपली थाटलेली आहेत ती कृपया लगेच आपण बाजूला घेऊन आम्हाला सहकार्य करायचं आहे. तुळसगावचं ग्रामदैवत नराचा नारायण, बाहेरवाशिनीचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातं, तेच श्रीदेव जैतिराच्या कवळास उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही देवस्थान समिती तुळस, समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. कृपया कोणी मांडवावर कृपया गर्दी करू नका, सर्वांना देव दर्शन देणार आहे. कृपया कोणीही गर्दी करू नये, देव सर्वांना दर्शन देणार आहे. मंगेश तळवणेकर साहेबांचं या जैतीर कवळास उत्सवादरम्यान आगमन झालेलं आहे. त्यांचं आम्ही जैतीर देवस्थान समिती तुळस, समस्त तुळस ग्रामस्थ आणि मानकरी यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करीत आहोत. कुडाळ तालुक्याच्या कृषी विस्तार अधिकारी सोनिया पांढरे मॅडम, त्याचप्रमाणे कुडाळचे ग्रामपंचायत अधिकारी सन्माननीय संतोष माधव साहेबांचं या उत्सवादरम्यान आगमन झाले आहे. त्यांचंही आम्ही जैतीर देवस्थान समिती तुळस, समस्त तुळस ग्रामस्थ आणि कोकणकरी यांच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहोत.
सर्व भाविकांना सूचना आहे, जे चाळा स्थान आहे त्या ठिकाणी आपण बाजूला राहायचं आहे. चाळा स्थानापासून आपण बाजूला राहा. या कवळास उत्सवादरम्यान आगमन झालं आहे, त्यांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. सर्व भाविकांना सूचना आहे, देव आता चाळे बसवत आहे, कृपया कोणीही गर्दी करू नका. सर्व भाविकांना सूचना आहे, देव आता चाळे बसवत आहे, कोणीही कृपया गर्दी करू नका. देवांच्या साड्या कोणीही ओढू नये कृपया. आपल्याला तुळसगावचे ग्रामदैवत नराचा नारायण, माहेर वासिनींचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातं, तेच तुळसगावचं जैतीर देवस्थानाच्या आज कवळास उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. सुनील मोरजकर, आपण कृपया जैतीर मंदिरच्या सभा मंडपात या. माजी सभापती वेंगुर्ले सुनील मोरजकर. सर्वांना विनंती आहे, कोणीही देवांच्या साड्यांना हात लावू नका. देव सर्वांना दर्शन देणार आहे. तुळसगावचं ग्रामदैवत नराचा नारायण 11वा दिवस आणि कवळास उत्सवाने या उत्सवाची सांगता होते. सर्व भाविकांचं आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. गेले 11 दिवस अतिशय भक्तिमय वातावरणात या ठिकाणी आपण जैतीर उत्सवापासून आज कवळास उत्सवानं या उत्सवाची सांगता होते. 11 दिवस तुळसगावचं वातावरण, भक्तिमय वातावरण. आपण गावच्या ग्रामस्थांच्या घरी जाऊन श्रीदेव जैतीर हा सर्व भाविकांना दर्शन देत असतो. तसेच दक्षिण कोकणातील एकमेव देवस्थान म्हणजे तुळसगावचं श्रीदेव जैतीर देवस्थान. या उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांना आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. श्रीदेव जैतीर देवस्थान आणि देव सर्वांचं, सर्व भक्तांना दर्शन देतोय. कृपया कोणीही गर्दी करू नये. सर्वांनी व्यवस्थित या ठिकाणी त्यांना सूचना आहे. देव सर्वांना दर्शन देतोय. सर्वांनी देवाच्या साड्या कोणीही ओढू नये. देव घरी जाण्याचा टाइम झालेला आहे, वेळ झालेला आहे. आज कवळास उत्सव, या उत्सवाने आज या जैतीर उत्सवाची सांगता होते. सर्वांना देव दर्शन घेऊन आपल्या घरी जाणार आहे. तदनंतर आपण पुन्हा एकदा या उत्सवाची वर्षभर वाट पाहणार आहोत. सर्वांना दर्शन देऊन, सर्वांना सुखाचा मार्ग देऊन श्रीदेव जैतीराज आपल्या घरी जातोय. तुळसगावचं ग्रामदैवत नराचा नारायण, माहेरवासिनीचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातं, दक्षिण कोकणची काशी, नराचा नारायण होऊन पंचायताची सूत्र सांभाळणारं दक्षिण कोकणातील एकमेव देवस्थान म्हणजे तुळस श्रीदेव जैतीर देवस्थान. या जैतीराचा आज कवळास उत्सवाने सांगता होते. सर्व भाविक भक्तगण या उत्सवासाठी उपस्थित आहेत. सर्वांचं आम्ही या ठिकाणी जाहीर जाहीर स्वागत करीत आहोत. सर्व स्वयंसेवक आपल्याला सूचना आहे, देवाच्या घरी जाण्याच्या मार्गावर ज्या ज्या दुकानदारांनी दुकानं लावली ती ताबडतोब बाजूला घ्या. देव घरी जाण्याचा वेळ झालेला आहे. देव घरी जाण्याचा वेळ झालेला आहे. सर्व दुकानदार, सर्व वाहन चालक जे आहेत ते आपले वाहन आपण बाजूला घ्यायचे आहेत. या जैतीर उत्सवाची आपण गेले वर्षभर वाट पाहतोय. 11 दिवस हा उत्सव चालतोय. 11 दिवसामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणात, तुळस गावामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणात आपण या उत्सवाचा उत्सव पार पडला. श्रीदेव जैतीर तुळस गावामध्ये प्रत्येक घराकडे जाऊन भाविकांना, ग्रामस्थांना, या उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांना आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. अतिशय भक्तिमय वातावरणात गेले 11 दिवस आपण हा उत्सव पार पडला. तर त्याचप्रमाणे वेंगुर्ले तालुका प्रशासन, वेंगुर्ले तालुका पोलीस प्रशासन, वेंगुर्ले सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस प्रशासन, सिंधुदुर्ग प्रशासन या सर्वांचे आम्ही जाहीर आभार व्यक्त करीत आहोत.
सर्व स्वयंसेवक आपल्याला सूचना आहे, देव घरी जाण्याचा मार्ग लगेच मोकळा करा. काही वेळातच देव घरी निघणार आहे. ओम ग्रामदैवत नराचा नारायण माहेर वाशिनीचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातो तो कवळास उत्सव या ठिकाणी पार पडतोय. देव घरी जाण्यासाठी निघालेला आहे. सर्व स्वयंसेवकांना सर्वांना सूचना आहे, देवाचा मार्ग मोकळा करायचा आहे. दांडेकर मंदिरापाशी जर गाड्या असतील ते ताबडतोब बाजूला करायचे आहे. संबंधित सर्व वाहन चालक आपल्याला सूचना आहे. अतिशय भक्तिमय वातावरण गेले 11 दिवस या देवाचा उत्सव आपण या ठिकाणी पार पडला. सर्व भाविकांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आपल्या सर्वांना या ठिकाणी जाहीर आम्ही आभार व्यक्त करतो. जे उत्सवासाठी मान्यवर उपस्थित राहिले त्या सर्वांचं, सर्व भाविकांचं, तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस प्रशासन आपल्याकडे वाहनं उभी आहेत. स्वयंसेवक आपल्याला सूचना आहे, संबंधित जे वाहन चालक आहेत त्यांना वाहन ताबडतोब बाजूला करण्याच्या सूचना द्या.
वर्षात एक अर्धा एक 2 तास
बाकीचे माणसं उभ्या टेन्शन घालतात.
अर्ध्या तासाची जी.